हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, मी आज एक नवीन छान असं म्हणजे डाएट फ्री होण्यासाठी, म्हणजे जे डाएट करत आहेत त्यांच्यासाठी छान असं घेऊन आलेलं आहे मी हेल्दी आणि खूप छान लागतं हे. आणि ज्यांचं वेट जास्त आहे त्यांनी जर हे रोज सकाळी उठल्यानंतर हे नाश्ता जर खाल्लं ब्रेकफास्ट, तर लवकरात लवकर वेट कमी व्हायला हेल्प होतं आणि त्यासोबत सकाळी योगा किंवा व्यायाम केल्यानंतरही होतं. बघा, आता मी काय काय घेतले त्यासाठी, माझ्याजवळ जेवढं अवेलेबल आहे मी तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. डाळिंबर घेतले, काकडी घेतले, चाट मसाला घेतला आहे, मीठ घेतला आहे, मोड आलेली मटकी, भिजवलेले शेंगदाणे आणि हरभरा, काकडी, टमॅटो, कांदा, हे सगळं मी जिन्नस घेतलेलं आहे. बघा, तुमच्याजवळ ह्याच्याही पेक्षा जास्त काही अवेलेबल असेल हेल्दी तर तुम्ही ते घेऊ शकता. बघा, आता मोड आलेली मटकी घेतली मी. सगळं जिन्नस एक एक करून आपल्याला बाउलमध्ये घ्यायचे आहेत. बघा, आता छान काकडी घेतलीत मी कट करून आणि भिजवलेले हरभरा आता कट करून घेतलेत, कोबी, कच्ची कोबी घेतली आहे, भिजवलेले शेंगदाणे आणि कांदा, डाळिंबर, हे बघा असं आता, आणि टॅमॅटो. तुमच्याजवळ जे आहे ते तुम्ही ह्यामध्ये घालू शकता बघा. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे ह्याच्यावर आपण, तुम्हाला जितकं चवीला हवं आहे तेवढं. आणि चाट मसाला घालायचा आहे आणि थोडंसं स्पायसी म्हणून असं ब्लॅक पेपर माझ्याजवळ नव्हता म्हणताना मी थोडंसंच लाल मिरचीचं पावडर वरून टाकलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान चटपटीत रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन, नाश्ता म्हणा किंवा रेसिपी. आणि हे मुलांनासुद्धा सकाळी दिलं तर चालतं, हेल्थसाठी खूप चांगलं असतं. हे बघा, आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मुलांच्या आरोग्यासाठी तर खूपच चांगलं आहे, आपल्या लेडीज वुमेनसाठी पण आणि मुलांच्यासाठी सुद्धा. आणि टिफिनमध्ये पण तुम्ही हे दिलात तर चालतं सलाड. ज्या दिवशी सॅटर्डे असतो, शनिवार असतो, त्या दिवशी हाफ डे असतो मुलांना, त्या दिवशी हे सलाड दिलं तरीही चालतं मुलांच्या डब्यांच्यामध्ये. बघा, छान आपण गार्निशिंग करून घेऊया. टेस्ट खूप छान येतं आणि हेल्दी असतं हे, खूप छान लागतं. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.